राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं प्रत्येक शाळांमध्ये सीसीटीव्ही बंधनकारक असल्याचा निर्णय घेतल्यानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानंही आता प्रत्येक परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरा असावा अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. दिवाळीनंतर बोर्डाच्या पथकांकडून राज्यातील सर्वच केंद्रांची तपासणी होणार असून सीसीटीव्ही नसलेल्या केंद्रांची, विशेषतः नवीन केंद्रांची मान्यता रद्द होणार आहे. त्यामुळं आगामी परीक्षेचं रेकॉर्डिंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यात होणार असल्यानं परीक्षा कॉपीमुक्त होतील असा विश्वास बोर्डाला आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई, अमरावती, नांदेड, लातूर आणि कोकण अशा नऊ विभागीय मंडळांच्या अंतर्गत राज्यात तीन ते चार पाच हजार केंद्र आहेत. बोर्डानं कॉपीमुक्त परीक्षेसाठी मागच्या वर्षांपासून सरळ मिसळ सरमिसळ पद्धत सुरू केली आहे. पण ज्या केंद्रांच्या एक ते तीन किलोमीटर अंतरावर दुसरं परीक्षा केंद्र नाही त्या ठिकाणी ही पद्धत नव्हती. आगामी परीक्षेच्या वेळी सर्व केंद्रांसाठी ही पद्धत अवलंबली जाणार आहे. दुसरीकडं प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरे असल्यानं प्रत्येक हालचाल बोर्डाच्या अधिकाऱ्यांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आता संपूर्ण परीक्षा कॉपीमुक्त होतील असा विश्वास बोर्डानंही व्यक्त केला आहे. ऑगस्ट अखेर दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक निश्चित होणार आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.